तर मैत्रिणींनो, एकदम क्रिस्पी जाळीदार दिसत आहे. काय तुम्ही या पावसात तेच ते बेसनाचे भजे खाऊन कंटाळले? तर आपण एक वाटी तांदळापासून कुरकुरीत टेस्टी असे भजे बनवू, जे बेसनाच्या भज्याला ऑप्शनल असे स्वादिष्ट कुरकुरीत आहेत. तुम्ही भज्याला संध्याकाळच्या चायसोबत पावसाचा आनंद घेत खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रथम एका बाउलमध्ये 1 कप तांदूळ घेतले. तुम्ही कोणत्याही वाटीने माप घेऊ शकता. त्यामध्ये पाणी टाकून तांदळाला स्वच्छ धुवून घेतले. नंतर कोमट पाणी टाकून 1 तास भिजायला ठेवले. कोमट पाणी टाकल्याने तांदूळ लवकर भिजतो व तो चांगल्या प्रकारे असा फुलतो. त्या तांदळाला मिक्सरमध्ये टाकून अगदी बारीक अशी स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची आणि बाउलमध्ये काढायची. तुम्हाला दिसत आहे मी कशी स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. नंतर 2 बटाट्याला उकडून घेऊन त्या बटाट्याचे बारीक असे काप करून घेतले आणि त्याला मिक्सरमध्ये टाकून त्याची बारीक अशी फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
पेस्टला तांदळाच्या पेस्टमध्ये टाकून घ्यायचं.
बटाट्याचे पेस्ट तांदळाच्या पेस्टमध्ये टाकल्यानंतर एका चमच्याने हे दोन्ही मिश्रण कंटिन्यू एका साईडने फिरवणे. 5 ते 7 मिनिट कंटिन्यू असे फिरवत राहणे. नंतर हे मिश्रण व्यवस्थित असे एकजीव झाल्यानंतर या मिश्रणात चॉपरने बारीक केलेले एक मोठा कांदा टाकायचा. तुमच्या आवडीनुसार मिरची टाकायची. ही मिरची कमी तिखट असल्यामुळे 5 ते 6 मी घेतलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. यामुळे भज्याला उत्तम अशी चव येते. चवीनुसार मीठ व हळद टाकायची. तुम्हाला आवडत नसेल तर हळद नाही टाकले तरी तुम्ही स्किप करू शकता. अर्धा चम्मच ओव्याला क्रश करून टाकायचं. नंतर एका चमच्याने हे मिश्रण व्यवस्थित असे हळुवारपणे मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिश्रण हे तयार झालेले आहे. नंतर हाताला पाणी लावून घ्यायचं, नाहीतर मिश्रण हाताला चिपकणार. थोडं मिश्रण घेऊन गरम तेलामध्ये भजे सोडायचे. भजे दूर दूर टाकायचे, नाहीतर एकमेकांना चिपकतात. अशा प्रकारे एक एक करून सर्व भजे तेलामध्ये टाकायचे. भजे टाकताना सुरुवातीला तेल गरम ठेवायचं. नंतर लो मीडियम फ्लेमवर भजे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. अशा प्रकारे आलटून पलटून भजे तेलामध्ये शिजवून घ्यायचे आणि क्रिस्पी करायचे.
तर तयार आहेत कुरकुरीत असे तांदळाचे भजे, जे प्लेटमध्ये काढून टाकायचे. तुम्ही या भज्याला सॉससोबत किंवा चायसोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा.